तर आपण अर्ध्या महाराष्ट्राचं जीवनमान हे उंचावू शकतो. या देशामध्ये ही गोष्ट पहिल्यांदा जर कोणी लक्षात घेतली असेल तर ती देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी घेतली. मोदीजी म्हणाले, या देशामध्ये आपल्या देशाचा जो जीडीपी आहे त्यातला पासष्ट टक्के जीडीपी हा शहरांमध्ये तयार होतो. या ठिकाणी शिक्षण, आरोग्याच्या संधी, रोजगाराच्या संधी या शहरात तयार होतात. त्यामुळे शहरामध्ये गुंतवणूक केली पाहिजे, शहरामध्ये पायाभूत सुविधा केल्या पाहिजे, शहरामध्ये राहणारा गरीब, शहरामध्ये राहणारा मध्यमवर्गीय यांच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं पाहिजे, त्यांचं जीवनमान उंच केलं पाहिजे. चांगली शहरं केली तर त्या ठिकाणी आर्थिक अशा प्रकारची गतिविधी सुरू होईल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात लोकांचं जीवन तर सुधरेलच, पण त्यातनं रोजगाराची निर्मिती देखील होईल. आणि म्हणून या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहरांकरता योजना सुरू केल्या आणि मग त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे, स्मार्ट सिटीची योजना असेल, त्या ठिकाणी अमृत शहराची योजना असेल, स्वच्छ भारत मिशन शहर असेल, प्रधानमंत्री आवास योजना शहरी असेल, हर घर जल शहरी असेल, अशा अनेक योजना या ठिकाणी मोदीजींनी सुरू केल्या आणि त्या योजनांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे पहिल्यांदाच शहरांकरता राज्यांना मिळायला लागले. मला सांगताना आनंद वाटतो, आपल्या महाराष्ट्राला मोदीजींनी शहर सुधारणेकरता अमृतच्या माध्यमातून पन्नास हजार कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मोठ्या प्रमाणात आज आपल्याला सांगितलंय की या ठिकाणी या निधीच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना करायची आहे. या ठिकाणी शहरातल्या प्रत्येक घरामध्ये नळातनं जल गेलं पाहिजे. तीनशे पासष्ट दिवस आमच्या भगिनींनी नळ उघडल्यानंतर त्यांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. प्रत्येक शहरामध्ये जे काही सांडपाणी आहे ते पाणी भुयारी गटाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाहिलं पाहिजे. ते एका ठिकाणी जमा करून एस टी पीच्या माध्यमातून त्याच्यावर प्रक्रिया करून त्यातला मैला बाजूला करून त्यातलं खत तयार करून त्यातलं उत्तम पाणी हे सोडलं गेलं पाहिजे. आमच्या नाल्यामध्ये, नदीमध्ये चांगलंच पाणी गेलं पाहिजे. आणि एवढंच नाही तर जो घन कचरा आहे, कालपर्यंत हा कचरा आपली लायबिलिटी होती, पण आता या कचऱ्यावर आपण प्रक्रिया करतोय. मोदीजींनी पैसा दिलाय, प्रत्येक नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी कचरा एकत्रित करायचा आणि त्याच्यावर प्रक्रिया करायची, कचरा डंप करायचा नाही. तर कचऱ्यातनं कोळशासारखे पेलेट्स आता तयार होतात, जे पेलेट्स आपल्या वीज मंडळ ते विकत घेते आणि त्यातनं आपले विजेचे बॉयलर चालतात. अशा प्रकारचे पेलेट्स आपण तयार करतो, खत तयार करतो, कचऱ्यापासनं आता गॅस तयार करतो, कचऱ्यापासनं वीज निर्मिती आपण करतो.
आता हा कचरा आपल्याकरता वेस्ट राहिलेला नाही, हा कचरा आपल्याकरता व्यर्थ झालेला आहे. अशा प्रकारच्या टेक्नॉलॉजीज आणि त्याकरता निधी हा आपल्याला आज मोदीजींच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध होतोय. आणि एवढंच नाही तर आता मोदीजींनी आपल्याला सांगितलं, शहरामध्ये राहणारे जेवढे गरीब आहेत, बेघर आहेत, झोपडपट्टीमध्ये राहणारे आहेत, कच्च्या घरात राहणारे आहेत, या प्रत्येकाला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आपल्याला घर द्यायचं आहे. घर तर आम्हाला मोठ्या प्रमाणात सँक्शन झाले, त्याचा निधी देखील आला, पण मगाशी वाजेजींनी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक शहरात हा प्रश्न निर्माण झाला की पैसा तर आहे पण त्या ठिकाणी प्लॉटचं नियमितीकरण करता येत नाही, अतिक्रमण आहे, त्यामुळे लोकांना मालकी नाही, त्यामुळे योजना मिळत नाही. मला सांगताना आनंद वाटतो वाजेजी, तुम्ही चिंता करू नका. दोनच महिन्यापूर्वी राज्याच्या मंत्रिमंडळात मी निर्णय केला, त्याचा जी आर देखील काढलेला आहे. आता प्रत्येक शहरातलं अतिक्रमण हे आपण नियमित करणार आहोत आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा देणार आहोत. आणि तो पट्टा दिल्यानंतर तो झोपडीत राहत असेल, तो जर कच्च्या घरात राहत असेल तर अडीच लाख रुपये घर बांधण्याकरता देखील या ठिकाणी त्याला देणार आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे काम आपल्याला करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी सिन्नरमध्ये पिण्याच्या पाण्याची योजना ही करायची आहे, सुधारित योजना तुम्ही तयार केली आहे, त्यासोबत तुम्ही भया भुयारी गटाराची योजनाही तयार केली आहे. मी तुम्हाला सगळ्यांच्या समक्ष वचन देतो वाजेजी, तुम्ही निवडून आल्यानंतर एक आठवड्यात माझ्याकडे या, पहिल्याच आठवड्यामध्ये तुमच्या योजना मंजूर करून देतो. या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या बाबी आपल्याला करायच्या आहेत, तुम्ही सांगितलंय शिवसृष्टी करायची आहे, नदी आपल्याला विकास करायचा आहे, घनकचऱ्याचा निर्मूलन करायचं आहे, अशा अनेक बाबी तुम्ही दिलेल्या आहेत. या सगळ्या बाबी आपल्या अजेंड्यावर आहेत, या सगळ्याकरता आपल्याकडे कार्यक्रम आहे, या सगळ्याकरता आपल्याकडे निधी आहे आणि तुमच्या पाठीमागे प्रत्यक्ष सरकार आहे. मुख्यमंत्री इथे आल्यानंतर आणि गिरीश भाऊ सारखे स्ट्रॉंग मंत्री असल्यानंतर तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता काय आहे? त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. आता तर या ठिकाणी खरं म्हणजे आपलं सिन्नर हे अतिशय महत्वाचं शहर आता हळूहळू होऊ लागलेलं आहे. मगाशी उदयजी सांगत होते, या ठिकाणी खऱ्या अर्थानं समृद्धी महामार्ग असेल, आपला सुरत चेन्नईचा मार्ग असेल, अशा वेगवेगळ्या मार्गांमुळे आता हा अत्यंत मध्यवर्ती झालेला आहे. आणि एक प्रकारे दोन वर्षांनी जो कुंभमेळा होणार आहे त्या कुंभमेळ्याचं प्रवेशद्वार म्हणून आता या सिन्नरकडे आम्ही पाहतो. त्यामुळे कुंभमेळ्याकरता वेगवेगळ्या व्यवस्था करताना या सिन्नरचा विचार देखील आम्हाला करावा लागणार आहे. इथल्या रस्त्यांचा, इथल्या व्यवस्थांचा, इथल्या प्रत्येक गोष्टीचा विचार हा आम्हाला निश्चितपणे करावा लागणार आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे इथे इंडिया बुल्सचा एक पॉवर प्रोजेक्ट होता. हा पॉवर प्रोजेक्ट पूर्णपणे बंद होता, तो विक्रीला निघाला होता. देशाच्या इतिहासात पहिल्यांदा मी हा निर्णय घेतला. मी म्हटलं खाजगी माणसाला द्यायचा नाही, चला आपण त्याच्यावर बीड करू. मी वीज मंत्री म्हणून त्या ठिकाणी निर्णय केला आणि आम्ही त्या ठिकाणी एनसीएलटी मध्ये गेलो आणि एनसीएलटी मध्ये अनेक खाजगी लोक होते, ते त्या ठिकाणी बोली लावत होते. आम्हाला माहिती होतं या लोकांना त्या पॉवर प्रोजेक्टशी काही घेणं देणं नाही आहे, यांचा डोळा जमिनीवर आहे. आम्हाला त्या ठिकाणी पॉवर प्रोजेक्ट, उद्योग या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या आणि म्हणून मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, अरे बोली लावा, जेवढे पैसे लागतील तेवढी लावा, सगळ्यात जास्त बोली आपल्या सरकारची असली पाहिजे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, आता तो आपणच विकत घेतला, आता तो आपल्यालाच मिळाला. आणि पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी पॉवर तर असेलच, पण त्यासोबत त्याच्यावर आधारित जे उद्योग आपल्याला सुरू करता येतील ते उद्योग देखील आम्ही सुरू करणार आहोत. आणि एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे, या महाराष्ट्रामध्ये मी पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना नदी जोड प्रकल्पाची सुरुवात केली. त्या काळामध्ये मी संपूर्ण नदीजोड प्रकल्पाचा आराखडा मंजूर केला. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून आपण जल आराखडा मंजूर केला, एम डब्ल्यू आर आर ची सगळी मान्यता घेतली. दुर्दैवाने सरकार गेलं आणि सगळं बस्तान त्या ठिकाणी बसलं, गुंडाळून ठेवलं. पण पुन्हा या ठिकाणी निवडून आल्यानंतर आमचे गिरीश भाऊ जलसंपदा मंत्री बनले, मी मुख्यमंत्री बनलो आणि आम्ही आता पुन्हा नदी जोड प्रकल्प सुरू केलेला आहे. आणि या नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून सिन्नर सहित हा सगळा परिसर सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही या ठिकाणी त्याचं काम देखील आता लवकरच सुरू करतो. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे सांगण्यासारख्या इतक्या गोष्टी माझ्याकडे आहेत, पण मला देखील पुढच्या सभेला जायचं आहे. मी तर तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे, मी पूर्ण या सगळ्या कॅम्पेनमध्ये रोज सहा सात सभा करतो. मी कोणावरही टीका करत नाही, मी कोणाच्या विरोधात बोलत नाही. टीका करायची गरज त्याला पडते ज्याच्याजवळ बोलायला काही नसतं. माझ्याकडे बोलायला आहे, सांगायला आहे, माझ्याकडे विजन आहे. मी विजन घेऊन आलो. शहर कसं सुधारलं पाहिजे याची माहिती माझ्याकडे आहे, त्याचा माझ्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे. आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे आणि आमच्याकडे निधी देखील आहे. त्यामुळे हा विचार घेऊन आपल्याकडे आलो आहे. मला एक सकारात्मक मत हवं आहे, तुमचं पॉझिटिव्ह मत हवं आहे, हे परिवर्तनाकरता मत हवं आहे, हे शहर चांगलं करण्याकरता तुमचं मत मला हवं आहे. बंधू भगिनींनो, आम्ही या ठिकाणी जे बोलतो ते करणारे लोक आहोत. तुमच्या आशीर्वादानं एक अभूतपूर्व यश विधानसभेच्या निवडणुकीत भाजपला मिळालं. ते मिळाल्यानंतर अनेक लोक म्हणायला लागले, अरे भाजपचे इतके आमदार निवडून आले, आता तर हे लाडकी बहीण योजना बंद करतील. पण बहिणींनो, एक वर्ष झालं योजना बंद झाली नाही. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण या निमित्ताने मी तुम्हाला हेमंत नाना एक गोष्ट सांगू इच्छितो. तुम्ही निवडून तर येणार आहात, नगरपालिकेची जबाबदारी येणार आहे, पण पुढच्या काळामध्ये माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, त्यांना लखपती दीदी करायची जबाबदारी ही तुमच्यावर देऊन जातोय. मागच्या दीड वर्षामध्ये महाराष्ट्रात पन्नास लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी केलाय. पुढच्या वर्षीपर्यंत एक कोटी बहिणी या लखपती दीदी होणार आहे. त्या बहिणींमध्ये माझ्या सिन्नरच्या लाडक्या बहिणी असल्या पाहिजे, ही जबाबदारी मी तुमच्यावर या ठिकाणी टाकून चाललो आहे. आणि बंधू भगिनींनो, मी तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगतो, आपल्याला हे शहर विकासाचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर मोदीजींनी दिलेला पैसा, राज्य सरकारने दिलेला पैसा, हा तुमचा पैसा तुमच्याकडे पोचवायचा असेल तर या ठिकाणी भाजपचाच नगराध्यक्ष असला पाहिजे. याचं कारण आहे की भाजपचे नगराध्यक्ष असले तसे तर आमचे हेमंत नाना चुकणार नाहीत, अनुभवी आहेत, राहिलेले आहेत, एक मोठा वारसा आहे. पण कधी चुकले तर आम्ही त्यांना सांगू शकतो, नाना हे बरोबर नाही. ती आमच्यामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्हाला तो अधिकार प्राप्त आहे. पण इतर कोणी असला आणि आम्ही दिलेला पैसा त्यांनी मुरवून टाकला तर आम्हाला पाच वर्ष काहीच बोलता येणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, तुमच्या विकासाकरता, सिन्नरच्या विकासाकरता उद्या मतदान आहे. उद्या मतदानाच्या दिवशी मतदानाच्या बूथमध्ये गेल्यानंतर कुठेच पाहू नका, कमळ दिसतंय तिथे बटन दाबा. उद्या दिवसभर कमळाची काळजी तुम्ही.